सुडके मळ्यात रात्रीचा थरार, दुकान मालकावर प्राणघातक हल्ला, विनोद कांबळे गंभीर जखमी. सुडकेमळा परिसरात रात्री साधारण 10 वाजता घडलेल्या घटनेने संपूर्ण भाग हादरून गेला. सद्गुरू कृपा चप्पल दुकानाचे मालक विनोद कांबळे यांच्यावर 5 ते 6 जणांनी एकत्र येत अचानक हल्ला चढवला. काही क्षणातच परिसरात आरडाओरड सुरू झाली आणि रक्तबंबाळ अवस्थेत विनोद कांबळे रस्त्यावर कोसळले. नेमकं काय घडलं, कुणी सुरुवात केली हे समजायच्या आत हल्लेखोर पसार झाले. या हल्ल्याचा धागा 3 दिवसांपूर्वीच्या वादाशी जोडला जात आहे. दुकान क्रमांक 90चे वडील धोंडीराम कांबळे यांच्या रेशन दुकानात धान्य देण्यावरून बाचाबाची झाली होती. त्या प्रकरणी तक्रार दाखल झाल्याने वाद शमतो की काय असं वाटत असतानाच हा थेट सुडाचा हल्ला झाल्याचा आरोप पुढे येतोय. रामेश्वर भोसले याने रागातून साथीदारांसह प्राणघातक हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. गंभीर जखमी अवस्थेत विनोद कांबळे यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे. तक्रार असतानाही हा हल्ला कसा झाला, हल्लेखोर नेमके किती होते आणि हा वाद इथेच थांबणार की आणखी काही उघड होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.